रंग, रूप, वेश, भाषा जरी अनेक आहेत तरी सारे भारतीय एक आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं जीवन ना हे नात्यांवर आणि लोकांवर आधारित असतं. आपण आयुष्यामध्ये लोकांच्या सहवासात राहतो, त्यांचा आपल्या विचारांवर, वागणुकीवर आणि भविष्यावर खोल परिणाम होत असतो. काही लोक आपल्याला पुढे जाण्यास प्रेरणा देतात, तर काही लोक नकळत आपली प्रगती, आत्मविश्वास आणि मानसिक शांतता कमी करतात. म्हणूनच केवळ योग्य लोकांची निवड करणंच महत्त्वाचं नाही, तर लोकांपासून वेळेवर दूर राहणं पण आवश्यक आहे. प्रत्येक माणूस आयुष्यात यशस्वी, आनंदी आणि समाधानी राहू इच्छितो, पण चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिल्यामुळे अनेक वेळा आपले ध्येय, स्वप्न, आत्मसन्मान धोक्यात येतात. काही लोक नकारात्मक विचार पसरवतात, तर काही मत्सर पसरवतात, तर काही स्वार्थासाठी नाती वापरतात. अशा लोकांचा प्रभाव हळूहळू आपल्या आयुष्यावर पडतो आणि आपल्याला ते कळतसुद्धा नाही. म्हणूनच जीवनात मानसिक शांती, सकारात्मकता आणि प्रगती जर टिकवून ठेवायची असेल ना, तर कोणत्या प्रकारच्या लोकांपासून दूर राहिलं पाहिजे त्यांच्यापाशी मी हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा 5 लोकांपासून आपल्याला 5 फूट दूर राहायचं आहे. आपली पॉझिटिव्ह ऑरा आपल्याला स्वतःला प्रोटेक्ट करायचं आहे. तर कोणते आहेत ते चला व्हिडिओ पूर्ण बघूयात आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहिले लोक म्हणजे कायम नकारात्मक बोलणारे, निगेटिव्ह पीपल. काही लोकांच्या स्वभावातच ना नकारात्मकता भरलेली असते. इतके निगेटिव्ह असतात ते की त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॉब्लेम दिसतो. त्यांना आयुष्यात काहीही चांगलं दिसत नाही. तुम्ही एखादी नवीन गोष्ट सुरू करणार असाल, एखादं स्वप्न सांगितलं तर लगेच ते म्हणणार, हे तुला काय जमणार आहे, यात काहीच अर्थ नाही आहे, लोकं काय म्हणतील. अशा प्रकारची वाक्य सतत ऐकायला मिळतात. सुरुवातीला आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण हळूहळू त्याचा परिणाम आपल्या मनावरही होऊ लागतो आणि आपण सुद्धा असा विचार करायला लागतो की हे मला खरंच जमणार नाही आहे का, किंवा मी पण तशीच आहे का. नकारात्मक लोक सतत अपयश, भीती, समस्या यांच्यावर लक्ष केंद्रित करतात. त्यांना उपाय शोधण्यास अजिबात इंटरेस्ट नसतो. फक्त कंप्लेंट, कंप्लेंट, कंप्लेंट करण्यातच त्यांना आनंद मिळतो. त्यांच्या आपण सहवासात राहिलं तर नकळत आपणसुद्धा नकारात्मक विचार करायला लागतो. त्यामुळे काय होतं, आपला आत्मविश्वास कमी होतो, धाडस करण्याची हिंमत राहत नाही आणि आपण काही करू शकत नाही ही भावना आपल्यामध्ये तयार होते. आणि असे जे लोकं असतात ना, ते तुमच्या चुका मोठ्या करून दाखवतात आणि त्यांचं काही चांगलं झालं ना ते इतकं मोठं करतात आणि आपल्या चुका ते मोठ्या करून सांगतात, पण तुमच्या प्रयत्नांचं कौतुक ते अजिबात करत नाही. ते कौतुक फक्त आणि फक्त स्वतःचंच करतात.
म्हणजे सेम गोष्ट त्यांच्यासाठी दुसऱ्याने केली तर ती एवढीशी आहे, काय ह्याच्यात काय विशेष आहे, आणि जर ती त्यांनी केली तर इतकं मोठं करून सांगणार. मग ह्यामुळे काय होतं, आपण मेहनत घेतलेली आहे, काहीतरी साध्य केलं तरीसुद्धा ते म्हणतील यात काय विशेष आहे. आणि याच्यामुळे होणार काय आहे तर आपलं मनोबल खचतं, मानसिक आरोग्यावर याचा वाईट परिणाम होतो, ताणतणाव तर वाढतात, चिडचिडसुद्धा सुरू होते आणि जीवनामध्ये ना उत्साहच वाटत नाही. म्हणून जीवनात जर प्रगती करायची असेल तर सकारात्मक विचार ठेवायचे असतील तर अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवणं खूप गरजेचं आहे. याचा अर्थ त्यांचा अपमान अजिबात करायचा नाही आहे, त्यांना उलटंसुलटं काहीच बोलायचं नाही, पण स्वतःच्या भल्यासाठी त्यांच्या नकारात्मकतेपासून स्वतःला वाचवायचं आहे. दुसरे लोक हे म्हणजे जलसी. ओ my God, आजकाल तर हे फार बघायला मिळतं. कोणाची फोटो बघितला, हां त्यांची तर मज्जा आहे, कोणाचा व्हिडिओ बघितला, त्यांना काय काम असतं, त्यांची तर फारच मज्जा आहे, तिच्याकडे काय कमी आहे, वगैरे वगैरे. मग जे जेलस पीपल असतात ना ते फार धोकादायक स्वभावाचे असतात. म्हणजे हे लोक तुमचं यश बघून आनंदी होत नाही, उलट त्यांच्या मनात जळजळ निर्माण होते. बाहेरून ते तुमच्याशी गोड बोलतात, अभिनंदनसुद्धा करतील वरवर, पण मनामध्ये मात्र ना खूपच असं द्वेष असतो, राग असतो. आणि अशा लोकांना ओळखणं सुरुवातीला कठीण जातं, कारण ते आपली भावना लपवण्यात पटाईत असतात. तुम्ही प्रगती केली, तुम्हाला सक्सेस मिळाला, तुम्हाला नोकरीमध्ये छान झालं, तुमचा व्यवसाय वाढला किंवा समाजात तुमचं छान नाव झालं ना, की हे लगेच लोक येतात आणि तुलना करायला लागतात. त्याला कसं हे मिळालं, आपल्यापेक्षा तो कसं काय पुढे गेला, त्याची काय लायकी होती का पुढे जायची, सगळं तर घरच्यांनीच करून दिलंय, त्याने काय केलंय, काहीच नाही. असे विचार त्यांच्या मनात सतत फिरत असतात. आणि ही जळजळ कधी इतकी वाढायला लागते ना की ते तुमच्याविषयी वाईटच बोलायला लागतात. आणि हे जलस लोक अनेकदा तुमचं नुकसान अप्रत्यक्षपणे करत असतात. चुकीची माहिती पसरवणं किंवा तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण होईल असं काहीतरी बोलणं, कोणाला तरी सांगणं, तुमच्या आत्मविश्वासावर नेहमीच काहीतरी बोलत, म्हणजे तुमचा आत्मविश्वास कसा कमी होईल, तुमचा कॉन्फिडन्स कसा कमी होईल ना, याचंच ते बघत असतात. आणि हे सगळं ते करू शकतात. त्यांना तुमचं यशच सहन होत नाही, कारण ते स्वतःच्या अपयशाची आठवण करून देतात. कारण ते स्वतः अपयशी असतात, ते स्वतः कशातच पुढे नसतात. त्यामुळे हा कसा पुढे जातोय माझ्यापेक्षा, ह्याने पण नाही जायला पाहिजे, असं काइंड ऑफ त्यांच्या भावना असतात. मग अशा लोकांच्या सहवासात आपण जर असतो तर आपलं मन ना अस्वस्थ होतं, आपल्याला ना सतत सावध राहावं लागतं, विश्वास ठेवणंसुद्धा कठीण जातं. म्हणूनच अशा जलस लोकांपासून थोडंसं अंतर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मग काय करायचं, आपण स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं, स्वतःच्या यशावर लक्ष केंद्रित करा, आपले काय गोल्स आहेत ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करा. कारण बऱ्याचदा अशी लोकं आपल्या घरामध्येच असतात, मग आपण काय त्यांना टाळू नाही शकत. मग अशा वेळेस काय करायचं, आपल्या मनातून आपण स्वतःवरच फोकस ठेवायचा.
आणि ज्यांना तुमचा आनंद खरा वाटतो अशाच लोकांच्या आपण संगतीत राहायचं आहे. तिसरे लोक ते म्हणजे ना खोटे आणि स्वार्थी लोक. आपण आजकाल बघतो ना की सेल्फिशपणा का वाढतो एवढा माहीत नाही, कारण एक रेस लागलेली आहे की मी पुढे का तू पुढे. मग अशामुळे ना स्वार्थीपणा वाढत चाललेला आहे. म्हणजे खोटेपणा आणि स्वार्थ हे नात्यांचे सर्वात मोठे शत्रू आहे, कोणत्याही नात्याचे. स्वार्थी लोक तुमच्याशी फक्त तेव्हाच संपर्क करतील जेव्हा त्यांना तुमची गरज असेल, तुमच्याशी काम असेल, तुमचा फायदा हवा असेल, तेव्हा ते गोड बोलतात, मदत मागतात, तुमचं महत्त्व सांगतात. गरज संपली की ते अचानक गायब होतात. मग तू कोण आणि मी कोण? मग त्यांच्या आयुष्यात अजून काही छान होऊ दे आपण केलेल्या मदतीमुळे किंवा काय, ते अजिबात लक्ष म्हणजे ते गायबच होतात. मग अशा लोकांवर विश्वास ठेवणं खूप धोकादायक असतं, कारण ते आपल्या भावनांशी, आपल्या वेळेशी आणि कधीकधी पैशांचा सुद्धा आपल्या गैरवापर करतात. तुमचं भलं होणं त्यांना महत्त्वाचं नसतं, ते फक्त आपला कसा फायदा होईल हेच बघतात. आणि जे खोटे लोकं असतात ते काय करतात, सत्य लपवतात, खोट्या बाजू सांगतात. आपल्याला अशी नाण्याची एक बाजू सांगताना की आपल्याला समोरचा पण आपल्याला त्याच अँगलने खोटा वाटायला लागतो किंवा चुकीचा वाटायला लागतो.
आणि जे
आज तुमचं कौतुक करतील अशी जी खोटी लोकं असतात ते उद्या तुमच्या विरुद्ध बोलू शकतात. आज ते तुम्हाला कोणाबद्दल सांगताय, उद्या ते दुसऱ्याला तुमच्याबद्दल सांगणार आहेत. त्यामुळे ना स्वार्थी लोकांच्या जेव्हा आपण आपली चिडचिड वाढते, कारण आपण खूप निस्वार्थपणे त्यांची हेल्प केलेली असते, पण माहीत नाही काय अशी ही लोकं असतात ना, तर चिडचिडच फार होते.
तर
म्हणून काय करायचं ना, जी माणसं निस्वार्थपणे तुमच्यासोबत उभी आहेत ना त्यांच्या सहवासात राहायचं, त्यांना मदत करायची आणि माणुसकी ना आपण सोडायची अजिबात नाही. कारण आपले जे संस्कार असतात, आपल्या आईवडिलांनी आपल्यावर जे संस्कार केले असताना ते आपण नेहमीच आपल्यामध्ये टिकवणं फार महत्त्वाचं असतं. आणि अशा लोकांपासून आपण दूर राहायचं, म्हणजे आपला पीस ऑफ माइंड राहतो. चौथे लोक म्हणजे हे लोक ना बापरे, म्हणजे आपला पण निगेटिव्ह पॅटर्न करून टाकणार असे असतात. कोणते ते बघण्याच्या आधी तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कायम तक्रार करणारे लोक, ऑलवेज कंप्लेनिंग, ऑलवेज कंप्लेनिंग. माझी इकडे एक फ्रेंड होती, ती कधी पण मला भेटली ना तर ती तिचंच नेहमी कंप्लेंट सांगायची. मग ती सकाळी 6 वाजता भेटो, 7 वाजता, कधी पण दिवसात भेटली ना ती तिचंच कंप्लेंट कंप्लेंट सांगायची. आणि मग अशामुळे माझं डोकं इतकं जड व्हायचं, इतकं जड व्हायचं. आणि मला पण सुरुवातीला असं झालं की माझं पण निगेटिव्हच चालू आहे की काय सगळं, असं वाटायला लागलं होतं. काही लोकांना ना तक्रार केल्याशिवाय चैनच पडत नाही. त्यांना काम जास्त वाटलं तरी कंप्लेंट करता, पगार कमी वाटतो, लोकच वाईट वाटता, परिस्थितीच चुकीची वाटते, वातावरणच खराब वाटतं, थोडक्यात काय ते सगळं चुकीचंच वाटतं.
आणि अशा लोकांच्या तोंडून सकारात्मक शब्द, पॉझिटिव्हिटी अगदी रेअर. आणि तेव्हा पण आपल्याला वाटतं हा काय बोलतोय, म्हणजे विश्वास नाही बसत आपला. तर जे कंप्लेंट करणारे लोकं असतात ना, ते नेहमीच प्रॉब्लेम्सवरच लक्ष केंद्रित करतात आणि प्रॉब्लेम्स अजून त्यांच्या आयुष्यामध्ये ना वाढतच जातात. कारण आपण ज्याच्यावर फोकस जास्त ठेवतो ती गोष्ट आपल्याकडे मल्टिप्लाय होऊन येते. हा law of attraction चा काय म्हणतो आपण रूल, लॉ आहे म्हणजे आहेच. बघा तुम्ही एक्सपिरियन्स करून बघा. तर हे जे तक्रार करणारे, कंप्लेंट करणारे लोकं असतात ना, तर त्यांचं लक्ष एकतर असतं कंप्लेंट्सवरच आणि पण ते फोकस ठेवत नाही की सोल्युशन्सवर अजिबात फोकस ठेवत नाही की आपल्याला असा प्रॉब्लेम आहे तर आपण काय करायला पाहिजे. याच्या उलट ते सगळ्यांना सांगत फिरतात, ही भेटली तिला सांग, ती भेटली तिला सांग, माझ्या घरचे असे, माझं असं आहे, माझ्याकडे पैसे नाही, आमचं हेच असे, आमचे तेच असे, सगळ्यांना सांगणार ती. आणि प्लस हे पण सांगणार तू कोणाला सांगू नको, आणि असं करत करत ती सगळ्यांना सांगून देते. मग आपण अशा लोकांच्या संगतीत राहिलो ना, आपल्यालाही नकळत तक्रार करण्याची सवय लागते आणि अशा लोकांमुळे वातावरण नकारात्मक होतं, मनावर एकदम दडपण येतं आणि आपला उत्साह कमी होतो. आणि आपलं सगळं लक्ष असतं की मी ही भेटली तर हिला कसं टाळू, ह्यामध्ये आपली एनर्जी वेस्ट होते. आपण काहीही चांगलं सांगितलं ना तरी त्याच्यात ते प्रॉब्लेम काढतील म्हणून. आणि आपली जी हळूहळू जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, हे लोकं ड्रेन आउट करून टाकतात. म्हणून जर जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर तक्रार करणाऱ्या लोकांपासून थोडं अंतर ठेवायचं. समस्या असतात, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात, पण त्याचं सोल्युशन आपण कसं फाइंड आउट करताना हे फार महत्त्वाचं आहे. तर काही प्रॉब्लेम झाला तर नुसता प्रॉब्लेम घेऊनच बसायचं का, त्यालाच कुरवाळत बसायचं का? नाही, प्रॉब्लेम्स अजून वाढतील, बट तुम्ही सोल्युशनवर जर फोकस ठेवलं तर सोल्युशन्स वाढणार आहे तुम्हाला. त्यामुळे जर प्रगती करायची असेल, आपल्याला आयुष्यामध्ये सक्सेस मिळवायचा असेल तर अशा लोकांपासून दूर राहायचं. आणि शेवटचे म्हणजे फिफ्थ, हे फार महत्त्वाचं आहे, ते म्हणजे तुमचा आदर, रिस्पेक्ट न करणारे लोक. आदर हा कोणत्याही नात्याचा पाया असतो, रिस्पेक्ट पाहिजेच, मग कोणी लहान असो किंवा मोठे असो, रिस्पेक्ट हा प्रत्येकाचा हवाच. जे लोक तुमच्या भावना, तुमचं मत, वेळ, मेहनतीचा आदर करत नाहीत ते लोक तुमच्या आयुष्यात योग्यच नसतात. ते तुमच्याशी उद्धटपणे वागतात, तुमचं म्हणणं ऐकून घेत नाही किंवा तुमची कुठेही काही कोणासमोर पण थट्टा करायला सुरुवात करतात. अशा लोकांच्या सहवासात जेव्हा आपण राहतो तेव्हा स्वतःची किंमत कमी झाल्यासारखी आपल्याला वाटते, आत्मसन्मान दुखावला जातो. सुरुवातीला आपण सहन करतो, पण हळूहळू ना आपल्या मनावर त्याचा खोल परिणाम होत जातो. स्वतःचा आदर जपणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा स्वतःला रिस्पेक्ट करू तेव्हा समोरचा आपल्याला रिस्पेक्ट करेल आणि मग समोरच्याने आपल्याला रिस्पेक्ट केला नाही की आपण तिथून हटायचं. जो तुम्हाला आदर देत नाही तो तुमच्या आयुष्यात महत्त्वाचा असू शकत नाही. म्हणूनच स्वतःच्या मानसिक शांतीसाठी आणि स्वाभिमानासाठी अशा लोकांपासून दूर राहायचं.
तर ही जी 5 लोकं होती व्हिडिओमध्ये सांगितलेली, तुम्ही ती तुमच्या आजूबाजूला बघितली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि मग तुम्ही काय करता त्यांना टाळण्यासाठी हेही कमेंट करून सांगा, म्हणजे सर्वांना त्याचा फायदा होईल.
आणि.
कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मी स्वतःला पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक ठेवण्यासाठी मनापासून प्रयत्न करते आणि मी पॉझिटिव्ह आहे. तुमचं ॲफर्मेशन, तुमचं डिक्लेरेशन हे खूप महत्त्वाचं असतं. तेव्हा चला झटपट कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.